नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे लापसी. लापसीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी. चला तर मग आपण साहित्य पाहूया. हे ही एक वाटी काय केलेलं आहे, भरडा घेतलेला आहे गव्हाचा आणि याच्यात गूळ खिसून घेतलेला आहे एक वाटी. हे असे खोबऱ्याचे काप केलेले आहेत, ते काय केलेले आहेत, अर्धी वाटी घेतलेले आहेत. याच्यात थोडेसे बदाम घेतलेले आहेत. मी बदाम कट नाही करणार, तसंच टाकणार आहे. एक चमचा आपण बडीशोप घेतलेली आहे, बडीशोपचा पण वापर करायचा आहे. आणि हे आहे तूप. तूप आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला तूप तुपाचा पण वापर करायचा आहे. मी काय करते, अगोदर हे बदाम थोडे तुपावर फ्राय करून घेते. मी काय करणार आहे, हे तूप टाकून हे बदाम काय करून घेणार आहे, थोडेसे हे करून घ्यायचेत आपल्याला तुपावरच. आणि त्याच्यातच आपल्याला त्याच तुपामध्ये काय करायचं आहे, हे खोबरं सुद्धा थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे, थोडीसे लालसर करून घ्यायचे. हे पहा, हे खोबरं सुद्धा मी काय करते, काढून घेते. आणि त्याच्यातच काय करायचंय आपल्याला, हा भरडा टाकून घ्यायचा आहे. भरडा सुद्धा काय करायचा आहे, लालसर भाजून घ्यायचा, म्हणजे काय होतं त्याला छान टेस्टी येते. झटपट होती ही लापसीची रेसिपी, जास्त वेळ पण नाही लागत. आपला हा भरडा भाजला गेलेला आहे छान. गॅस बंद करून घेते. काय करणार आहे, ह्या कुकरमध्ये लापसी करून घेणार आहे. त्याला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. हे पहा, पाणी तरी एकदा मी मोजून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला अंदाज येईल. एक वाटी, बरोबर तीन वाट्या घेतलेलं आहे पाणी आपण, गरम पाणीच हे केले. आणि मी याच्यातच काय करून घेणार आहे, गॅस करून ठेव. आणि त्याच्यामध्येच काय करायचंय आपल्याला, हा गुळ एक वाटी घेतलेला आहे ना, गुळ टाकून घेणार आहे मी. पहा, गेला पाहिजे त्याच्यामध्ये गूळ. या थोडीशी बडीशोप आपण एक चमचा घेतलेली आहे ना, ती भाजून घेऊया. मी बडीशोप अखंडच टाकणार आहे, बारीक नाही करणार आहे. याच्यात आपण काय केलं होतं, एक वाटी गूळ टाकून घेतलेला आहे ना, तर त्याचं चांगलं हे झालंय, तो चांगला विरघळला गेला आहे. आणि याच्यातच काय करायचंय आपल्याला, आता याला चांगली उकळी आलेली ना, याच्यात मी हा भरडा टाकून घेते. आपण हा एक वाटीच भरडा घेतलेला आहे. चांगली उकळी आल्यानंतर टाकायचा भरडा. केलेले हे बदाम आणि बडीशोप भाजून घेतली होती की नाही, ते पण मी याच्यातच टाकून घेते. खोबरं पण आपण तुपावर छान लालसर करून घेतलं होतं, मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि याला काय करायचंय आता आपल्याला, चांगल्या ना दोन शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. हे तूप पण टाकून घेणार आहे मी, तूप गरम केलं तर घट्ट होतं ना. हे पहा, दोन तीन चमचे चांगलं तूप टाकलं ना त्याला छान टेस्टी येते. मी हे मोठाले चमचेत ना तीन चमचे टाकते आणि याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आता. मग काय होती, आपली लापसी तयार होती. हे पहा, कुकरमध्ये केली ना छान शिजल्या जाती. याच्या काय करायच्या, दोन शिट्ट्या करून घ्यायच्या मीडियम गॅसवर, खूप फुल गॅस नाही करायचा. आणि तीन दोन शिट्ट्या झाल्यानंतर बंद करून घ्यायची. हे आपल्या झालेले आहेत कुकरच्या ह्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तिसऱ्या शिट्टीला मी बंद करून घेणार आहे. हे पहा, ही आपली झालेली आहे लापसी तयार. लापसीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.